नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 28 ते 46 परफेक्ट मुंडा फॉर्म्युला पाहणार आहे, जेणेकरून तुमचा मुंडा कधीही चुकणार नाही आणि तुमचे ब्लाऊज जे आहेत ते एकदम परफेक्ट येतील. तर मुंड्याचा फॉर्म्युला म्हणजे पहा, या इथे हा जो ब्लाऊज आहे या इथे मी स्टिच केलेला आहे, हा आहे 32 साईज. तर मुंडा म्हणजे पहा, हा इथून सरळ आपण जो मुंडा काढतो तो मुंडा काढण्याचा आपण बेस्ट फॉर्म्युला जो आहे तो आज आपण सविस्तरपणे पाहूया आणि त्यामध्ये परत काय बदल करायचे असतात हे सुद्धा पाहायचं आहे, जेणेकरून मुंडा जेव्हा जास्त असेल किंवा कमी असेल तर त्यामध्ये थोडेफार आपल्याला बदल करावे लागतात, तर ते सुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये समजेल. तर इथे पहा, एकदम परफेक्ट असं हे मी 32 साईजचं जे ब्लाऊज आहे ते स्टिच केलेलं आहे आणि इथे फिटिंगची लाईन तुम्ही पाहू शकता एकदम सरळ अशी आलेली आहे. तर ही फिटिंगची जी लाईन आहे ती सरळ येण्यासाठी मुंड्याचं मेजरमेंट्स जे आहे ते परफेक्ट घेणं गरजेचं आहे, तरच तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट फिटिंगमध्ये येईल, परत शोल्डर उतरणार नाहीत. जर मुंड्यामध्येच प्रॉब्लेम आला तर सगळा ब्लाऊज आपला बिघडतो, म्हणजे शोल्डर उतरतात, छातीमध्ये टाईट होतं, फिटिंगची लाईन सरळ येत नाही आणि फुगासुद्धा येतो. तर हे बरेच प्रॉब्लेम होऊ नयेत म्हणून आपण आज एकदम परफेक्ट असा चार्ट इथे पाहणार आहोत. मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरीचा चार्ट दिलेला होता. पहा इथे पहा, इथून इथे पर्यंत कटोरी किती घ्यायची याचा चार्ट मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. जर पाहिला नसेल तो व्हिडिओ तर तुम्ही अवश्य चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आता मुंडा परफेक्ट कसा काढायचा तर पहा, 28 पासून आपण स्टार्ट करणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण 28 साईजपासून सुरुवात करूया. तर 28 साईज आहे या इथे पहा. तर फॉर्म्युला काय आहे, 28ला आपल्याला भागायचं आहे कितीने, तर 8. यानंतर किती येतात पहा, 28 भागिले 8 येतात 3.5 इंच. हे आपल्याला डिवायडेडमध्ये करायचं आहे. प्लस त्यामध्ये आता आपण एवढं केलं की यामध्ये एवढाच मुंडा घेऊन चालेल का, तर नाही, तर प्लस यामध्ये करावं लागेल. तर ते किती इंच करायचं आहे, 1 इंच. तर यामध्ये 1 इंच प्लस केल्यानंतर येतं 4.5 इंच. तर पहा, 28 ते अगदी आपण 46 पर्यंत पूर्ण पाहणार आहे. तर प्रत्येक साईजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 8ने डिवायडेड करायचं आहे, प्लस त्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे, म्हणजे 1 इंच मिळवायचं आहे.
हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा किंवा चार्ट तयार करून ठेवा, तुमच्या नक्की नक्की उपयोगी येणार आहे. 30 साईज आहे तर 30 साईजला पहा आपल्याला डिवायडेड करायचं आहे. तर इथे प्रत्येक साईजला 8ने डिवायडेड करायचं आहे, म्हणजे भागायचं आहे. 3.75 इंच येतात, तर त्यामध्ये आपण 1 इंच प्लस केलं तर किती होतात, 4.75 इंच. पहा हे 3.75 आहे, त्यामध्ये 1 इंच केलं की 4.75 इंच होतात. या पद्धतीने तुम्हाला फॉर्म्युला काढायचा आहे. तर जेव्हा मुंड्याचा घेर जो आहे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, मुंड्याचा घेर जो आहे नॉर्मली म्हणजे असेल त्यावेळेस हा जो मुंडा आहे घेतला तरी चालतो, पण यामध्ये परत आपल्याला कमी जास्त करायचा आहे, पण हा परफेक्ट आहे. जर तुम्हाला कुठेही जर एखादं कस्टमर आलं समजा, तर जास्त हेवी असलं, मुंडा दंड जास्त असले मोठे, तर तेव्हा मात्र आपल्याला बदल नक्कीच करावे लागतील, ते मात्र थोडेफार बदल तुम्ही करायचे आहेत. 30 साईजमध्ये पहा आपल्याला किती घ्यायचा आहे मुंडा, 4.75. आता 32मध्ये आपल्याला इथे भागिले करून इथे 4 येतात, 32 भागिले 8 तर आले 4, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 5 मुंडा घ्यायचा आहे. हे सर्व डीप नेकमध्ये आहे. पहा तुमचा जेव्हा डीप नेक 10, 11, 9 इंच गळा असतो त्यावेळेस हा फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे. 34 इंचमध्ये भागिले केल्यानंतर येतात 4.2 म्हणजे 4.25 इंच, तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे, तर किती येतात 1 इंच मिक्स केल्यानंतर 5.25 इंच. तर 4.2 म्हणजे पहा 4.25 येतात आणि 3.7 म्हणजे येतात 3.75 इंच. हे लक्षात ठेवा तुम्ही. मी तुम्हाला या इथे टेपमध्ये दाखवते, इथे परत तुमचं कन्फ्युजन व्हायला नको. 4 आता इथे 4.2 आलेलं आहे, तर हे पहा हे 2 रेषा म्हणजे 4.2 म्हणजे किती झाले पहा 4.25 इंच, आणि हे 3.7 आहे म्हणजे पहा इथे म्हणजे किती झालेत पहा 3.75 इंच, हे 3.75 इंच झाले. या पद्धतीने तुम्हाला टेपवरती मोजायचं आहे. आणि हा जो बाणमधला मोठा दाखवलेला आहे हा अर्धा असतो, तर हे झाले किती 3.5 आणि त्याच्या पुढे ह्या 2 रेषा 3.75 इंच. हे तुम्ही मेजरमेंट्स विसरू नका.
36मध्ये सुद्धा आपल्याला त्याच प्रकारे करायचं आहे. इथे 4.5 इंच येतात. आता इथे पहा 5 आलेला आहे, 4.5 म्हणजे अर्धा आहे. यामध्ये 1 इंच मिक्स करा. 4.5मध्ये 1 इंच मिक्स केलं की किती होतात, 5.5 इंच. 38 साईजमध्ये 4.75. आता या इथे पहा हा झाला 4.75 प्लस 1 5.75, 5.7 म्हणजे किती झाले, 5.75 इंच झालेले आहेत. 40. आता 40 साईजमध्ये 6 आपण मुंडा घेतो, तर पहा डिवायडेड केल्यानंतर सुद्धा 6च येणार आहे. 6 इंच मुंडा 40मध्ये परफेक्ट मुंडा आहे. 40मध्ये 6 इंच. 42 5.2 म्हणजे 5.25 इंच, त्यामध्ये 1 इंच प्लस केलेलं आहे. 5.25मध्ये 1 इंच प्लस केल्यानंतर येतात 6.25 इंच, 6.2. 44 साईज म्हणजे 44 साईजमध्ये 5.5 इंच आठवा भाग येतो, त्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे. किती झाले, 6.5 इंच. आता इथे 46 5.75 इंच, त्यामध्ये 1, 5.75 प्लस 1 किती झाले, 6.75 इंच. तर अशा प्रकारे मी तुम्हाला परफेक्ट मुंड्याचा जो चार्ट आहे तो कसा काढायचा हे सांगितलेलं आहे. म्हणजे तुमचं कन्फ्युजन व्हायला नको, किती साईजमध्ये किती मुंडा घ्यायचा, परत काय बदल करायचे हे सुद्धा मी आता तुम्हाला लगेचच सांगते. तर हा चार्ट तुम्ही स्क्रीनशॉट करून घ्या की एका वहीमध्ये नोट करून घ्या किंवा तुम्ही स्वतः तयार करून ठेवू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मुंडा कसा काढायचा. तर यानुसार मी तुम्हाला आता काय बदल करायचा मी थोडंफार सांगते. आता इथे मी तुम्हाला 32 साईजचा फॉर्म्युला सांगते. तर 32मध्ये आपण मुंडा किती घेणार आहे, आपला मुंडा किती आलेला आहे 5. शोल्डरसुद्धा आपण किती घेणार आहे 5. शोल्डर 5 घेतलं, इथूनही मी 5 घेतलं. आता आपल्या फॉर्म्युलानुसार मुंडा आलेला आहे 5 इंच.
तर या पद्धतीने हे ड्रॉ करायचं आहे. इथे बदल काय करायचा हे मी तुम्हाला सांगते. म्हणजे तुमचा मुंडा जो आहे तो टाईटही होणार नाही आणि लूजही होणार नाही, म्हणजे तुम्हाला कुठेही काही प्रॉब्लेम येऊ नये. पहा इथे 8 इंच चौथा भागाला 32चा, पुढे मी 1.5 इंच जे मार्जिन आहे ते वापरते. इथे कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच करायचं आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन करायचं आहे. मी तुम्हाला इथे पाठीमागील मुंडा फक्त दाखवते. आता तुम्ही माझे नेहमी व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला समजत असेल मी पाठीमागचा मुंडा किती इंचावरती घेते, तर 1.25 इंच. आणि हा जो मुंडा घेतलेला आहे त्याचा मध्य करायचा. इथे ही लहान साईज आहे म्हणून अर्धा इंच आणि इथे सुद्धा अर्धा इंच डाऊन करायचं आहे, जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये फुगा येणार नाही. तर आकार कसे द्यायचे पहा, असे द्यायचे. इथे डाऊन करायला विसरायचं नाही. इथे आपलं अर्धा इंच शिलाई मार्जिन असतं, शोल्डर जोडतो आणि इथून आपण बाही जोडतो. तर इथून आपल्याला हा जो मुंडा आहे या फिटिंगच्या लाईनपर्यंत मोजायचा आहे. हा जो मुंडा घेर आहे पहा, तो जर व्यवस्थित आला नाही तर तुमची फिटिंगची जी लाईन आहे पहा ती तिरकी येते. म्हणजे काय होतं, जर मुंडा घेर कमी भरला तुमच्या ब्लाऊजमध्ये तर पहा टाईट होतं आणि बाहीचा दंडघेर मोठा असला तर दंडघेर जास्त होतो, त्यामुळे पहा अशी शिलाई जाते इकडे तिरकी. तर त्यासाठी मुंडा घेर परफेक्ट घेणं गरजेचं आहे. आता हा मुंडा किती येतोय, शक्यतो 32 मध्ये पहा 6.5 इंचापर्यंत आपला मुंडा घेर असतो, तर 6.75 इंच इथे मुंडा घेर आलेला आहे, म्हणजे परफेक्ट आहे. जर कोणाचा यापेक्षा कमी असेल 6 इंच, अशा पद्धतीने मोजायचे. पहा मी तुम्हाला असा टेप दाबून धरायचा जेणेकरून आपला टेप जो आहे तो हलला नाही पाहिजे. आता इथे पहा बरोबर 6.75 इंच आपला मुंडा घेर आलेला आहे. तर यापेक्षा कमी असेल तर इथे कमी करून घ्या मुंड्याची उंची, परत जसे आकार मी सांगितलेले आहेत त्या पद्धतीने देऊन घ्या. आणि कदाचित म्हणजे क्वचितच 36मध्ये जास्त मुंडा असतो, नाही तर 6.5 पर्यंत शक्यतो असतो. याच्या पुढे असेल तर इथे असा मुंडा वाढवायचा आहे आपल्याला.
आणि परत आता मी कसे जे आकार दिलेले आहेत ते आकार देऊन घ्यायचे. तर हे मात्र बदल तुम्हाला करावे लागतील. जरी आपण परफेक्ट मुंड्याचा चार्ट, आता मी या इथे चार्ट दिला त्यानुसार बरोबर आपला 6.5 इंचाचा मुंडा घेर आलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला काही बदल करण्याची गरज नाही, परंतु जास्त असेल आता पुढे पुढे तुम्ही जसं ब्लाऊज स्टिच कराल 36 40 तर त्यामध्ये कमी जास्त होत राहतो मुंडा घेर, त्यावेळेस मात्र बदल करावेच लागतील. तर या पद्धतीने तुम्ही बदल करा. मी नेहमी व्हिडिओमध्ये असं सांगत असते की पहा मुंड्यामध्ये या या प्रकारे बदल करायचे आहेत तरच तुमचं फिटिंगची जी लाईन आहे ती व्यवस्थित येणार आहे. आता पुढचा मुंडा कसा घ्यायचा, आता पहा ही आपली लाईन नाही, मी तुम्हाला बदल सांगितला, ही परफेक्ट लाईन आहे. तर 0.75 इंच घ्यायचं आहे पुढच्या मुंड्याला, इथून अर्धा इंच आतमध्ये यायचं आणि एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. इथे जे अंतर आहे पहा या पॉईंटमध्ये इथे पाव इंचच, एकदम पाव इंचच पॉईंटमध्ये अंतर हवं, जास्त नाही. आणि हा जो असा पहा मुंडा जो आहे तो आपल्याला द्यायचा आहे, या प्रकारे मिळवायचं आहे. हा मुंडा आपला आहे. तर या प्रकारे तुम्ही मुंड्याला आकार देऊन पहा, एकदम परफेक्ट असा मुंडा येतो. आणि हा जो चार्ट आहे आपण तयार केलेला एकदम परफेक्ट आहे. मी सुद्धा यानुसारच वापरते मुंडा. आणि मला वाटलं की मुंडा घेर जास्त आहे तर त्यावेळेस मात्र पहा इथे आता 32मध्ये तुम्हाला वाटलं जास्त आहे तर तुम्ही इथे 5.25 ते 5.5 इंच मुंडा घेर घेऊ शकता. आता 40मध्ये तुम्हाला सांगते काय करायचं आहे. 40मध्ये जास्त बदल आपल्याला करावा लागतो. कधी कधी मुंडा घेर जो आहे तो 10 10.5पर्यंत सुद्धा येतो 40मध्ये. त्यावेळेस मात्र मुंडा घेर जो आहे तो वाढवायचा आहे. 6.25 घ्यायचा, 6.5 इंचसुद्धा आपल्याला कधी कधी 40मध्ये घ्यावा लागतो. तर त्यासाठी आपले व्हिडिओ सर्व पाहत राहा. मी कुठे कसे बदल करते हे सर्व मी डिटेलमध्ये सांगत असते. तर पहा हा मुंडा फॉर्म्युला जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.